नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज वार सोमवार. आपण आज कोपरगाव मार्केटमध्ये आलेलो आहे. मित्रांनो बघा, शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघा. आम्ही आपल्यासाठी लोणी मार्केट, कोपरगाव मार्केट व्हिडिओ घेऊन येत आहे, त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. बाबा नमस्कार.
नमस्कार.
किती गाय आणले आज?
दोनच आहे भाऊ.
दोनच आहे का?
हम्म.
कशी?
जनलेली.
पहिलं रोय का? दाताला कशी?
दोन दात.
बघा मित्रांनो, दोन दात आहे, पहिल्यावर जनलेली आहे. काय खाली?
चालू.
खाली कालवड आहे मित्रांनो बघा. किती दिवस झाले जणून?
मागच्या मंगळवारी झालेली, उद्या आठ दिवस.
उद्या आठ दिवस होतील. काय दूध किती आज सध्या?
तेरा चौदा लिटर दूध आहे आता.
तेरा चौदा लिटर दुधावरती. दाताला कशी आहे?
दोन.
दोन दात. बघा मित्रांनो, दोन दात, तेरा चौदा लिटर दुधावरती आता. मस्त आहे वासरी. ही कशी आहे? हिचं काय?
ही दुसऱ्या वेताची.
दुसऱ्या वेतात आहे का? किती टाइम येईल हिला? किती टाइम आहे?
दोन चार चार पाच दिवस.
चार पाच दिवस घेईल. बघा मित्रांनो, चार पाच दिवस घेईल. ही कशी दाताला?
कडदात करते.
कडदात करते का? हिची काय किंमत सांगितली?
काय रे?
किंमत
किंमत ती सांगायला ऐंशी हजार आहे.
हिची सांगायला ऐंशी हजार रुपये. घ्याय द्यायची होईल का?
होईल मागं पुढं.
होईल बुवा. आणि हिचे
तिचे सांगायला ऐंशी.
ऐंशी. व्यवहारात आले कमी जादा होऊन जाईल. काय वाटतं मार्केट कसं आहे आजचं?
डाऊन आहे एकदम.
डाऊन आहे.
आजचं नाही, मार्केटच डाऊन राहील जुलै महिन्यापर्यंत.
जुलै महिन्यापर्यंत मार्केट डाऊनच राहील.
जोपर्यंत चारा पाणी होत नाही ना शेतकऱ्यांकडे तोपर्यंत मार्केट वाढणार नाही.
शेतकरी गायच घेऊन नाही राहील.
हो, चाळीस रुपये लिटर जरी भाव केला नाही नाही दुधाचा, पंचेचाळीस केला तरी शेतकऱ्याकडे जर चारा नाही पाणी नाही तर काय करीन ती आडपडंगा त्यांच्या पुढं.
खरंय, ज्यांच्या काय ते घेताय गाई.
हा, त्यांच्याकडे काय पाणी संपल्यावर ते काय करतील?
काहीच नाही, काहीच नाही. अजून तर उन्हाळा लागायचा आहे, आत्ताच ही परिस्थिती.
हा, दोन महिने बाहेर जायचे मालक, त्याच्यात अशी वेळे वेळी पाऊस झाल्यावर पुढं काय राहत?
अवघड आहे, अवघड आहे शेतकऱ्याचं, अवघड आहे. आता अवकाळी पाच चालू होईन आता.
चालू होऊनच राहिलं, होऊनच राहिलं जाग जातील.
हा चालेल बाबा, धन्यवाद. बघा मित्रांनो, बाबांनी सांगितलं शेतकरीची परिस्थिती खूप वाईट आहे. दुधाला चाळीस रुपये बाजार झाला तरी शेतकरी चारा नसले गाई कडून घेणार शेतकरी. बघा बाबा नमस्कार. नमस्कार म्हणलं, काय चाललंय?
काय नाही.
आपण शेतकरी का?
हा.
शेतकरी. कुठले आपण?
शिंगवा.
शिंगव. ही गाय कशी आहे?
काही दुसरं.
किती वेळ येतात ही? दुसऱ्यांदा जनलेली का? दाताला कशी?
जातात करतात.
कडदात करती. बघा मित्रांनो, दुसऱ्या वेळात जनलेली कडदात करती गाई.
तुम्ही राहिले का?
गाई खाली काय कारोडे गोर आहे? कारोडे. किती दिवसात जनलेली?
आठ दिवसाची.
आठ दिवसाची. किती लिटर दूध वरती आता?
सोळा.
सोळा लिटर पक्का दूध आहे.
हा.
बघा मित्रांनो, सोळा लिटर पक्का दूध आहे. शेतकऱ्याची गाई आहे. बाबा काय किंमत सांगितली?
किती? पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार रुपये सांगितली. गाय द्यायची काय होईल?
तुमचं का?
कमी जादा होऊन जाईल व्यवहारात आले. बरं ठीक आहे. बघा मित्रांनो, मस्त गाई आहे. घ्यायची असेल तर बघा. अजून काय एवढं व्यवस्थित मार्केट नाही भरलेलं मित्रांनो. <clears throat> नमस्कार भैया, आपलं नाव सांग.
नमस्कार. आकाश भोई,
आकाश बोळीस. कुठला आहे राहणार?
टाकळी फाटा.
टाकळी भाटा. ही गाय किती आणलेली आहे आज मार्केटमध्ये?
तीन गाय.
तीन गाय आहे. ही ही कशी मांडीवरती का? किती वेळ येतात ते? पहिल्यावर वाचते का? दाताला कशी दादा?
चार दाते.
चार दाते दोन दाते?
चार दाते.
चार दाते. बघा मित्रांनो, चार दाते. किती दिवस टाइम येईल?
तिला दहा तारखेला नऊ महिने पुरा.
दहा तारखेला नऊ महिने पुरे आता. शेतकऱ्याचं गा- शेतकऱ्याच्या घरून?
शेतकरीचीच गाय.
शेतकऱ्याची. कुठली गाई ही?
ही येसगाव खेडी.
येसगाव खिरडीची गाई आहे का? काय किंमत सांगितली याची?
सांगायला पंच्याऐंशी हजार.
सांगायला पंच्याऐंशी. व्यवहार चालू आहे, कमी जादा होईल का? काय होईल एक फायनल?
फायनल ऐंशी प्लस देऊन टाकू.
ऐंशी पैसे होऊन जाईल. बघा मित्रांनो, मस्त गाई आहे, मोठी खूप. ही कशी जनलेली आहे का?
ही जनलेली.
किती वेळात खाली झालेली?
ही दुसऱ्या इथं खाली झाली.
दुसऱ्या वेळात खाली झालेली आहे का? किती दिवसाची?
ही आठ दिवस झाले जणू.
आठ दिवसाची. खाली काय होतं?
खाली गोर होता, गोर मेलेलं आहे.
गोर मेलेलं आहे का?
चौदा लिटर दूध आहे.
चार चौदा लिटर पक्का आहे.
चौदा लिटर दूध आहे. हा, पिळून देणार आपण.
पिळून देणार ना? बघा मित्रांनो, किती वेळात दुसऱ्या?
दुसऱ्या आता ही कडदात आवरी होईल.
दाताला कशी? कडदातावर होय. बघा मित्रांनो, कडदातावर दुसऱ्या हातात आहे. चौदा लिटर पक्का दूध आहे, पिळून देणार गॅरंटेड. आणि किंमत काय सांगितली?
सांगायला पंचेचाळीस हजार रुपये.
पंचेचाळीस हजार रुपये.
या दोन्ही तपासून.
ही कशी?
ही चार महिन्याची गाभण.
चार महिने गाभण आहे का? किती वेळ ही?
ही दुसऱ्या हातात आहे.
दुसऱ्या हातात गाभण आहे. चार महिने, सहा दात आहे का?
सहा दाते.
दूध किती येईल?
दूध सात लिटर आहे.
पक्क
हा, पक्का सात लिटर दूध, चार महिन्याची गाभण.
पक्क सात लिटर दूध आहे मित्रांनो, चार महिने गाभण. याची काय किंमत सांगितली?
सांगायला पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार रुपये. घे द्यायची काय होईल?
मागं पुढं करून घेऊ.
मागं पुढं करून घ्यायशाल का? चालेल मग काय. बघा मित्रांनो, तिन्ही गाय टॉपच्या आहे, घ्यायच्या असेल तर बघा. मार्केट बरं आहे आज. चालेल ना, धन्यवाद. या आपल्या आहे का? कसं आहे या?
तपासून
तपासून आहे का? किती किती महिन्याची तपासून या?
सहा महिने तपासून.
ही सहा महिन्याची इकडली. सहा महिने तपासून आठ लिटर पक्क दूध आहे. बघा मित्रांनो, जागेवर पिळून आहे, सहा महिने तपासून. किती वेळ येतात ही?
दुसऱ्यांदा आहे का? बरं, हिची काय किंमत सांगितली?
ते सांगायला पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार रुपये. बघा मित्रांनो, सहा महिने तपासून आठ लिटर दूध. ही कशी किती महिने तपासून ही?
पाच महिने.
पाच महिने. दूध किती?
हिला सहा
सहा लिटर दूध आहे. काय किंमत सांगितली?
ही सांगायला पस्तीस.
पस्तीस हजार रुपये. बघा मित्रांनो, पस्तीस हजार रुपये सांगायला, सहा महिने तपासून आहे. ठीक आहे दादा, धन्यवाद. बघा, नमस्कार दादा. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. विकास नवनाथ साबळे, बाडगाव.
राहणार बाडगाव. आपण आज शेतकरी का?
हो, दोन आणले.
किती गाय आणलेल्या मार्केटमध्ये? दोन गाय आणलेली. ही गाय कशी?
ही आता हिला आठ नऊ दिवस बाकी आहे जाणार.
आठ नऊ दिवस बाकी मांडीवरती. किती वेळ येतात ही?
पहिले
पहिल्या वेतात आहे का? दाताला कशी? चार दात आहे. बघा मित्रांनो, पहिल्या वेतात आहे, चार दात वासरी. काय ऑफर सांगितली?
सत्तर.
सत्तर हजार रुपये ऑफर सांगितली का? बघा मित्रांनो, सत्तर हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. घ्याय द्यायची कमी होतील का?
हो, होते ना.
यावर झाली कमी होऊन जातील. काय होईल एक ठीक ठीक हा बसले व्यवहारात बसले होतील कमी. ही कशी आहे?
हिला ही तिसरी त्याची आणि हिच्याही होती कमी जास्त.
हिचे होतील कमी जास्त. किती तिसऱ्या हातात आहे का? किती दिवस टाइम येईल?
हिला आठ दिवस.
आठ दिवस टाइम आहे का? हिची काय किंमत सांगितली?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार रुपये. ठीक आहे दादा, धन्यवाद. बघा मित्र, पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगितली हिची. नमस्कार, आपलं नाव सांगा.
अशोक दखणे,
अशोक दखणे, राहणार
सातारे.
सातारे, सातारा, येवला तालुक्यात सातारा, धुळगाव तिकडं. हा हा. आणि आजी गाय आणलेली किती वेळात ते?
तिसऱ्या.
तिसऱ्या. आपण शेतकरी ना? तिसऱ्या वेळात ते. किती दिवस टाइम येईल? पंधरा दिवस टाइम आहे. बघा मित्रांनो, पंधरा दिवस टाइम आहे. तिसऱ्या वेळात आहे. दुधाला कशी चालत ती?
पंधरा सोळा.
पंधरा सोळा लिटर दूध देते का? काय किंमत सांगितली?
सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये. व्यवहार आले कमी जादा होऊन जाईल का?
हा होईल.
चालेल, धन्यवाद. बघा मित्रांनो, सत्तर हजार रुपये किंमत आहे. व्यवहार आले कमी जादा होऊन जाईल. नमस्कार भैया, आपलं नाव सांगा.
नमस्कार. आपलं नाव विनायक लोणरी.
विनायक लोणारी. आज किती कारवडे आणलेले मार्केटमध्ये?
आज सहा आहे ना.
सहा आहे का? कसे आधात दोन दात?
आजच आहे, आजच.
सगळे आधात आहे का? हे दोडा कसं आहे?
हा आदात आहे का?
आदत आहे ना.
काय किंमत सांगितली जोडीची?
सांगायला पस्तीस हजार आहे.
सांगायला पस्तीस हजार रुपये. व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल का?
कमी जास्त होतील ना.
काय होईल एक फायनल?
तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये होईल जोड्याची. या या जोड्याची
हे दोन्ही सांगायला चाळीस हजार आहे.
चाळीस हजार रुपये. दाताला कसे?
आदत.
आदात आहे. शेतकऱ्याच माल आहे का? गॅरंटेड पिशव्या चेक करून आहे का?
गॅरंटेड पिशवी चेक करू.
बघा मित्रांनो, गॅरंटेड पिशव्या चेक करून शेतकऱ्याचा माल. हा कसं आहे?
आदत जोडा आहे.
आदत जोडा आहे का? बघा मित्रांनो, आदत जोडा आहे. त्यांची काय सांगितली?
त्यांचे पंचेचाळीस हजार आहे.
पंचेचाळीस हजार रुपये. बघा मित्रांनो, या जोड्याची पंचेचाळीस हजार रुपये सांगितली. कसं चालू आहे व्यवहार? केवढ्यापर्यंत मागितलं?
ते माग त्या बेचाळीस हजार.
तुमची काय अपेक्षा आहे?
पंचेचाळीस घ्यायचे.
कंप्लीट पंचायत घ्यायची जोड्याचे. बघा मित्रांनो, चालेल, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
आज किती कारोडे आणलेले आहे?
आज आहे सात आठ.
सात आठ कारोडी का? कसे आधात दोन दात?
आता दोन लाख.
आधा दोन दात आहे का? काय मार्केटची रेंज काय कारोडींला?
मार्केट आता काय यांचे पंचवीस सव्वीस सत्तावीसचा भाव आहे सांगायला.
सत्तावीसचा भाव आहे का? आज लय कमी कारोडे आणून राहिले तुम्ही दोन तीन मार्केट काय भानगड?
रेंजमध्ये कमी जादा होईल. आता लोक
मार्केट सध्या चालू एवढं व्यवस्थित नाही. बघा मित्रांनो, काय रेट काय आजचा?
रेट काय आता देऊन टाकू वीस बावीसच्या नागाने देऊन टाकू.
वीस बावीसच्या नागाने देऊन टाकू का? ठीक आहे. बघा मित्रांनो, कोणाला कारोडी खरेदी करायची असेल तर यांना संपर्क करा. यांचा कॉन्टॅक्ट नंबर देतो. कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
सत्त्याण्णव चौसष्ट छप्पन नव्याण्णव चौदा.
सत्त्याण्णव चौसष्ट छप्पन नव्याण्णव चौदा. चालन, धन्यवाद. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. नाम गणपत वाल्मिक गोखले, राहणार डोंगरगाव,
राहणार डोंगरगाव, तालुका यावला.
यावल.
ही गाई आणलेली किती वेळात ते
ही आता तिसरी आताची.
खाली झालेली का?
हा, खाली झालेली गोर आहे तिच्या खाली.
हा,
आता एक पंधरा वीस दिवस व्हायले जणून तिला.
दूध किती आहे?
दूध पंधरा लिटर.
पक्क पंधरा लिटर दूध आहे का? दाताला कशी?
दाताला आता ती पूर्ण आठ अं, म्हणजे झाली.
हा म्हणजे पूर्ण कडदात वरती गाई. बघा मित्रांनो, शेतकऱ्याची गाई आहे. आठ पंधरा दिवस झालेली जणून, खाली गोर आहे, दूध पंधरा लिटर पक्क आहे.
काय किंमत सांगितली?
तिची सांगायला तरी साठ हजार रुपये, पण मग अं, कमी जास्त होईल ती काय, कारण ती अडचणीमुळे आणली मार्च एंडिंग.
साठ हजार. कमी जास्त होऊन जाईल. अडचणीमुळं मार्च एंडमुळे आणलेली आहे का? तेच शेतकऱ्याच्या अडचणी राहतात, त्याच्यामुळे शेतकरी.
ती विकायची काही हे नव्हती, पण हा मार्च एंडिंग आहे, थोडंसं हप्त्याच्या अडचणी आहे.
हा का? हप्त्याच्या अडचणी. बघा मित्रांनो, शेतकऱ्याचे असं की दुःख राहतं. मार्च एंड चालू आहे, हप्त्याच्या अडचणीमुळं त्यांनी गाई विक्रीसाठी आणलेली आहे. बघा शेतकऱ्याची अवस्था कशी राहते. चालेल दादा, धन्यवाद.
हो, धन्यवाद.
ठीक चालेल. नमस्कार.
हा हे जण राहील दोन मिनिटं होता.
जंद्या जंद्या.
आपली जण राहील लगेच ताजी. अरे बैठ गेली.
काय आला जातो साडे केलं बोल.
कारवडे चार दात लगेच शिकवर.
बरी आहे.
बोला. लगेच जण राहील लगेच खाली व्हायला
काय आलं बसेल केवढी घेते
बस अरे कार
आज साडे नाकी का हिशोब लागायचा.
मग बोला ना बरी पुरण सकाळी सकाळी.
बघा मित्रांनो, व्यवहार चालू आहे. जणू पण राहिली.
अरे लगेच जण राहिली.
हे चार लगेच.
हा जाणारच भांडाय ती.
दाताला कसं आहे?
दोन दाते
दोन दात आहे का? काय किंमत सांगितली?
सांगायला पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार रुपये. बघा मित्रांनो, सांगाल पंचेचाळीस. ही शेजारची कशी? तपासून आहे का? किती महिन्याची? तीन महिने तपासून. किंमत किंमत काय तिची?
चार दाते बरं का लगेच जाणार हा. तिचे तीस हजार.
तीस हजार रुपये. आणि तीस हजारची आपली नाही का?
ती आपली नाही.
बघा मित्रांनो, हिची तीस हजार रुपये, हिची जाणायला हिची पंचेचाळीस हजार रुपये. चालेल दादा, धन्यवाद.
न्यूजला होय ना.
नमस्कार, आपलं नाव सांगा.
ए विजू वेळ पुढे सतीश सुरेश थोरात, गाव पुणतांबा, तालुका राहता.
सतीश सुरेश. आता आज किती गाय आणलेल्या आहे?
चार गाय आणलेले.
चार गाय आणलेल्या आहे.
हो.
कशा आहे मार्केटची लेवल काय आजची?
मार्केट शांतच आहे आज थोडं.
शांत आहे मार्च एंड.
मार्चिंगचा
हा का? ही गाय किती वेळात आहे?
दुसऱ्या वेळेस आहे.
दुसऱ्या हातात आहे का? या ना इकडे माग. किती टाइम येईल का? जनलेली?
जनलेली आहे.
जनलेली का? काय खाली?
खाली गोरा झालेला आहे.
खाली गोरा झालेला आहे. बघा मित्रांनो, जनलेली, खाली गोरा झालेला आहे. किती दिवसात जनलेली?
दोन दिवस झाले.
दोन दिवस झाले का जणून? बघा मित्रांनो, दोन दिवस झाले. दुधावर किती आता सध्या चिकावरती?
चिकावर आठ नऊ लिटर
आठ नऊ लिटर फिक्स. किती लिटर चालेल दुधाला?
चौदा लिटर झालं.
चौदा. दाताला कशी?
दाताला सहा
सहा दात आहे का? बरं, काय किंमत सांगितली तिची?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये फायनल होईल ना?
हो होईल.
चाल, व्यवहार आले हो, कमी जादा होऊन. ही कशी?
ते तिसऱ्या वेळाला आहे.
तिसऱ्या हातात आहे का? टाईम आहे गेला.
हो, टाइम त्याला पंधरा दिवस बाकी आहे.
बघा मित्रांनो, पंधरा दिवस टाईम गेला. ही जनलेली आहे दोन दिवसाची, पासष्ट हजार रुपये किंमत आहे आणि हिला टाईम आहे पंधरा दिवस. ही किती वेळात आहे? किती वेळात ही?
तिसऱ्या वेळात.
तिसऱ्या हातात आहे. दाताला कशी? हावरीवर. बघा मित्रांनो, हावरीवरती आहे. काय किंमत सांगितली तिची?
तिथे सांगायला पासष्ट.
पासष्ट हजार रुपये. व्यवहार झाला, कमी जादा होऊन जाईल. ही कशी?
बघा ही किती वेळात ते?
दुसऱ्या वेताला आहे सात जात आहे.
दुस दुसऱ्या हातात सहा जाते, पक्की सहा जाते का? बघा मित्रांनो, पक्की सहा जाते दुसऱ्या हातात. व्यवहार झाला कमी जादा होऊन जाईल. काय होईल हिची?
तिथे सांगाय साठ हजार.
साठ हजार रुपये. काय होईल फायनल?
फायनल पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये. बघा मित्रांनो, पन्नास हजार रुपये फायनल होऊन जाईल. साठ हजार रुपये किंमत आहे. कात्रीशीर गाय आहे मित्रांनो सगळ्या. ती पण आपलीच आहे का? ती कशी, ही कशी, किती वेळा ती? तिसऱ्यांदा आहे.
ए भाई सर पाय काढा.
हिची काय किंमत सांगितली?
तिचे सांगाय सत्तर हजार रुपये.
सांगायला सत्तर हजार रुपये. व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल. बघा मित्रांनो, तिसऱ्या आता ते सांगायला सत्तर हजार रुपये, व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल. चालेल दादा, धन्यवाद. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस पंचावन्न चौतीस पन्नास.
नव्याण्णव बावीस पंचावन्न चौतीस पन्नास. बघा मित्रांनो, यांनी यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. कोणाला गाई खरेदी करायची असेल यांच्या घरी पण गाई उपलब्ध राहत्या आणि लोणी मार्केटमध्ये असता आणि कोपरगाव मार्केटमध्ये पण राहत्या. संपर्क करा. चला दा, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. सोपान डाके.
टाके. आज किती गाय आणलेलं आहे?
पाच.
पाच गाय आणलेलं आहे का? ही गाय किती वेळात ती?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे का? कशी दाताला?
कडदा.
कडदात. काय दुधाला कसं चालेल?
अठरा वीस.
आठ लिटर चालेल का? आणि काय किंमत सांगितली?
पंचावन्न.
पंचावन्न हजार रुपये. कमी जास्त होऊन जातील. बघा मित्रांनो, पंचावन्न हजार रुपये किंमत सांगितली. छोटे छोटे शिंग आहे, कमी जास्त होऊन जाईल. व्यवहार चालेल कमी. ही कशी आहे? पहिला रुई का? बघा मित्रांनो, पहिला रू गाई आहे. दाताला कशी?
चार.
चार दात आहे का? बघा मित्रांनो, मोठ्या मापाची आहे. पहिलं चार दात आहे वासरी. काय किंमत सांगितली हिची?
पासष्ट.
पासष्ट हजार रुपये. व्यवहार झाला कमी जादा होऊन जाईल.
होईल.
बघा मित्रांनो, पासष्ट हजार रुपये सांगितले. दुधाला कधी चालेल नाही?
सतरा अठरा चालेल पाहिलं.
सतरा अठरा लिटर चालेल. ठीक आहे. ही कशी जाणलेली का?
जणेल.
किती दिवसाची खाल झालेली ही? काल. जार बी व्यवस्थित वाढलाय. काय किंमत सांगितली?
सत्तर.
सत्तर. खाली काय कारोडे वाटतं.
अरे.
काय दुधाला कसं चालेल?
अठरा वीस.
अठरा वीस लिटर चालेल. जागा मित्र, अठरा वीस लिटर चालेल. काय किंमत सांगितली? सत्तर. व्यवहार झाला कमी जादा होऊन जाईल. कमी जादा होईल का? काय होईल नाही फायनल?
पासष्ट.
पासष्ट हजार रुपये. ठीक आहे. ही कशी
पहिलं
दाताला?
दोन.
दाताला दोन दाते. बघा मित्रांनो, पहिल्यावर कारवड आहे. काय सांगितली हिची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. टाईम किती येईल?
दहा बारा दिवस.
दहा बारा दिवस घेईल. बाकी मित्रांनो, दहा बारा दिवस घेईल. पहिल्यावर वासरी. ही कशी?
दुसऱ्यांदा खाली.
दुसऱ्यांदा खाली होईल का? दाताला सहा दात.
सहा दहा.
बघा मित्रांनो, सहा दात आहे, दुसऱ्यांदा खाली होईल. काय दुधाला कच चालन ही?
तेच.
अठरा वीस
अठरा वीस लिटर चालेल का? बघा ना, अठरा वीस लिटर चालेल. दुसऱ्यांदा आहे. किंमत काय?
सत्तर
सत्तर फायनल साठला देऊन टाकू. बघा मित्रांनो, आज लय कमी काय आणल्या?
विकले नाही.
विकल्या काय घरी वा- गोट्या विकल्या का? ठीक आहे, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पाचशे सोळा नऊशे नऊ.
बघा मित्रांनो, यांनी यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. गाय घ्यायचा असेल यांना संपर्क करा. चला ना दादा, धन्यवाद. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. संदीप बबन पगारे, अशोकनगर, तालुका श्रीरामपूर,
अशोक अशोकनगर, तालुका श्रीरामपूर, अहमदनगर.
जिल्हा अहमदनगर. खायला हा
बघा मित्रांनो, किती गाई? दोन आहे का?
दोन गाय आहे, एक हे चार दिवस झाले दोन.
किती? दोन्हीला चार चार दिवस झालेले आहे का?
तिला दोन दिवस आहे.
एकील दोन दिवस, एकील चार दिवस झालेले मित्रांनो.
हा,
खाली काय दोघींच्या?
दोघीच्या खाली गोरे.
दोघींना गोरे.
हा, ती दुसऱ्या दुसऱ्या आहे त्याचे.
कितव्या कितव्या येतात खाली झालेले या? दुसऱ्या दुसऱ्या हाताचे आहे का?
हा, गॅरंटेड वीस लिटर पिळेली मागच्या दोन्ही पण वीस वीस.
पर गॅरंटेड दुसऱ्या हाताच्या दोन्ही पण. पहिलं रू पहिल्याला वीस वीस लिटर पिळलेले.
हा, पहिल्याला. हा,
आता कधी चालते दुधाला?
बावीस बावीस द्यायला पाहिजे.
आता बावीस बावीस लिटर दुधाला चालेल. बघा मित्रांनो, एक नंबर वन गाय आहे. किंमत काय सांगितली जोड्याची?
ते सांगायला ऐंशी ऐंशी हजार.
ऐंशी ऐंशी हजार रुपये होतील ना?
हा, कमी जास्त होते ना. हा, दाताला कडदाते.
दाताला कसे आहे? कडदात करते का? बघा मित्रांनो, दाताला कडदात करते. ऐंशी ऐंशी हजार रुपये किंमत आहे. एक फायनल होऊन जाईल कमी जादा. चालेल ना, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
मोबाईल नंबर शहाऐंशी झिरो पाच सत्याऐंशी बासष्ट शहाऐंशी.
शहाऐंशी झिरो पाच सत्याऐंशी बासष्ट ऐंशी. चालेल दादा, धन्यवाद. मित्रांनो बघा, आता गर्दी वाढलेली मार्केटमध्ये जरा. नमस्कार शेठ, आज किती गाय आणलेले आज?
नमस्कार. ए अरे भाऊ, सहा आहेत, सहा. गॉगल साप.
सहा गाय आणलेले आहे का? बघा मित्रांनो, सहा गाय आणलेले आहे. मस्त गाय आहे. किती गाय आणलेले आहे?
सहा गाई, सहा.
सहा गाय आणलेले आहे. किती वेळात या गाय? जोडा कसा आहे?
या दोन्ही पहिलं रुई.
दोन्ही पहिला रोय का? बघा मित्रांनो, दोन्ही पहिलं रो कारोडी, एक नंबर टॉप क्वालिटीच्या.
दोन दोन दाते दोन्ही पण.
दोन दोन दाती दोन्ही पण, मस्त कारोडी एकदम. काय किंमत सांगितली यांची जोडीची?
सांगायला नव्वद नव्वद दादा, कमी होऊन जाईल.
सांगायला नव्वद हजार रुपये, कमी जादा होऊन जाईल. काय होईल एक फायनल?
हो, कमी. देऊन टाकू ऐंशी भाव.
ऐंशीच भावानं. बघा मित्रांनो, नव्वद नव्वद हजार रुपये सांगायला, ऐंशीच भावानं होऊन जाईल असं त्यांचं म्हणणं आहे.
एक खाली झाली, एक खाली होईल, एक खाली बाकी अजून.
मस्त आहे. खाली झालेली आहे का? बर, ही बी गाय खाली झालेली आहे मित्रांनो, ही खाली व्हायची बाकी आहे. ही दोघींची नव्वद नव्वद हजार रुपये किंमत आहे, ऐंशी ऐंशी हजाराला द्यायची. खाली झालेली आहे, तिच्या खाली काय आहे?
खाली गोर आहे तिची.
वर आहे का?
हो.
चालेल, ठीक आहे. ह्या पण आपल्याच आहे ना?
हो.
या कशा आहे?
दुसऱ्या दुसऱ्या हाताला आहे.
दुसऱ्या दुसऱ्या हाताला आहे का? काय सांगितलं जोडीची?
सत्तर सत्तर सांगायला.
सत्तर हजार रुपये. दाताला कसं आहे?
सहा सहा द्या असं.
सहा सहा बघा मित्रांनो, सहा सहा दात आहे.
हो.
दुधाला काय चालतील?
चालतील, ही चालेल सतरा अठरा, ती चालेल पंधरा सोळा.
सतरा अठरा पंधरा सोळा चालन का? बघा मित्रांनो, काय किंमत सांगितली यांची?
सत्तर सत्तर सांगायला.
सत्तर सत्तर सांगायला आहे का? व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल.
बस आता एवढं म्हणजे दोन एक
दुधाला कच चालतील? दुधाला कच चालतील?
एक गण दिली ना पहिलं मी.
चालन दादा, धन्यवाद.
हो, नमस्कार.
मित्रांनो, शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आम्हाला चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही आपल्यासाठी असे नवनवीन व्हिडिओ घेऊन येऊ. धन्यवाद मित्रांनो.